नमस्कार मित्रांनो मित्रांनो आयुष्य म्हणजे फक्त जगण्याचा प्रवास नाही, ही एक आध्यात्मिक कथा आहे जी ताऱ्यांनी आपल्या नशिबावर लिहून ठेवलेली असते. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपला प्रत्येक क्षण ग्रहांच्या शांत पण प्रभावी शासनाखाली घडतो. आपण आनंदी का असतो? कधी मन अचानक खिन्न का होतं? काही जण वृद्धावस्थेतही सूर्याप्रमाणे तेजस्वी का चमकतात, तर काही जण शांत चंद्राप्रमाणे स्वतःमध्येच एक विश्व शोधतात? याची उत्तरे आपल्या राशींच्या रहस्यमय कोशात लपलेली आहेत. आज आपण उघडणार आहोत त्या अंतिम अध्यायाचा दरवाजा, जो तुमच्या जीवनाचा शेवट नाही, तर अनुभवांच्या सुवर्ण संध्याकाळीची एक नवी सुरुवात आहे. म्हातारपण म्हणजे कमजोरी नाही, तो म्हणजे नियतीचा मुकुट, ज्याला अनुभवांचे हिरे जडलेले आणि आशीर्वादांची चमक लाभलेली. म्हणून श्वास रोखा, मन शांत करा, कारण पुढे सांगितले जाणारे फक्त भविष्य नाही, तुमच्या आत्म्याचा सत्य आवाज आहे. तुमचे वृद्धत्व सुखद असेल की संघर्षमय, तुमची रास सांगेल सत्य. प्रिय मित्रांनो, तुम्ही कधी शांत बसून विचार केला आहे का? जेव्हा आयुष्याची संध्या होईल, केस पांढरे होतील, हात थरथरतील, तेव्हा तुमच्या सोबत कोण असेल? त्यावेळी जीवन हसेल की डोळ्यांमध्ये दडलेली अश्रूंची शांतता असेल? ज्योतिषशास्त्र सांगते की प्रत्येक मनुष्याचे भविष्य त्याच्या राशीत लिहिलेले असते आणि त्याच भविष्याची झलक आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तुमचे वृद्धत्व कसे राहील? तुमच्या जीवनाच्या अंतिम वाटेवर सुखाचा सूर्य उगवेल की दुःखाची काळी छाया पसरलेली असेल? स्त्री असो किंवा पुरुष, या प्रश्नाने प्रत्येकाला कधीतरी आतून हलवलेच आहे. कारण तारुण्यात शरीर साथ देते, पण वृद्धत्वात मन एकटे पडले तर आयुष्य खूप जड होते. मित्रांनो, आज या गूढ आणि रहस्यमय प्रवासात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तुमच्या राशीनुसार वृद्धत्वात कोणते सुख तुमची वाट पाहत आहे आणि कोणत्या संकटापासून सावध राहावे. आणि हो, जर तुम्ही वेळेत हे संकेत समजून घेतले तर आत्ताच आयुष्याची दोर मजबूत करू शकता. कष्टांना टाळता येईल आणि भाग्याचे दरवाजे उघडतील. म्हणून या दिव्य प्रवासात शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण कदाचित तुमच्या राशीचे पुढील रहस्य तुमचे डोळे उघडून देईल. पण त्याआधी जर तुम्हालाही हवे असेल की शनिदेवांची कृपा सदैव तुमच्यावर राहो, तर श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव, जय शनी महाराज. व्हिडिओला सद्भावनेने लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा.
कारण हे ज्ञान तुमचेच नाही, तर कुणा दुसऱ्यांचेही आयुष्य बदलू शकते. चला आता जाणून घेऊया तुमची रास तुमच्या येणाऱ्या वृद्धत्वाबद्दल काय सांगते. नंबर एक, मेष राशी. प्रिय मेष राशीचे जातकांनो, तुमचे आयुष्य नेहमी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले राहिले आहे. तारुण्यात तुम्ही ज्या वेगाने धावता, ज्या जिद्दीने प्रत्येक कामाला धरता, तीच चंचलता आयुष्यभर मनात राहते. पण प्रश्न असा, जेव्हा हे जीवन हळूहळू संध्याकाळीकडे वळेल तेव्हा काय होईल? ज्योतिष सांगते, मेष राशीवाल्यांचे वृद्धत्व ना फार सुखमय ना पूर्णपणे दुःखमय असते. हे जीवनाचा मध्यम मार्ग असतो, जिथे कधीकधी समाधान मिळेल तर कधीकधी थोडी खिन्नता. मोठे आव्हान असेल आपल्या चंचल मनाला स्थिर करणे. कारण वय वाढेल तसे शरीर थकू लागेल, पण मन धावत राहील, कधी जुन्या आठवणींकडे, कधी अपूर्ण इच्छांकडे. म्हणून जर मेष राशीवाल्यांना वृद्धत्वात संतुलन साधायचे असेल तर आजपासूनच ध्यान आणि संयमाचा सराव सुरू करा. मनाला शांततेकडे वळवा. तुमच्यात ऊर्जा कमी नाही, फक्त योग्य दिशेला वापरण्याची गरज आहे. शारीरिक नाही, मानसिक साधना सुरू करा. हीच तुमच्या जीवनाच्या अंतिम अध्यायाला सुंदर बनवेल. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांनो, तुमचे वृद्धत्व बहुतेक वेळा सुखी असते. इथे सुख म्हणजे जीवनात समाधान आणि मनःशांती. भलेही जास्त ऐशोआराम मिळणार नाही, पण वृद्धावस्था शांततापूर्ण आणि आनंदी जाईल. तुमचे मन चंचल नसते, स्वभाव गंभीर आणि स्थिर असतो. म्हणूनच ध्यान आणि मन एकाग्र करणे तुमच्यासाठी कठीण नसते. सल्ला: पांढरा आणि निळा रंग अधिक वापरा. तामसिक आणि अतिमसालेदार अन्न टाळा. तळलेले पदार्थ कमी करा. नेहमी साधे सात्विक भोजन घ्या. यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि रोगांची शक्यता कमी होईल. नंबर तीन, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांना वृद्धावस्थेत आरोग्याशी संबंधित अडचणी त्रास देऊ शकतात. खराब आरोग्यामुळे म्हातारपणात समस्या अनुभवाव्या लागू शकतात. नंबर चार, कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांना त्यांच्या वृद्धावस्थेत थोडेसे सुख मिळू शकते. या जातकांना वृद्धावस्थेत कोणत्याही गोष्टीची टेन्शन आणि ना कोणतीही विशेष समस्या भेडसावत नाही. कर्क राशीचे लोक आपले म्हातारपण खूप आरामात घालवतात आणि खूपच आरामदायी आपले जीवन जगतात.
जर भक्तीची गोष्ट केली तर म्हणजेच अध्यात्माची गोष्ट केली तर तुमचे मन अगदी लगेच शांत होते. तुम्ही धार्मिक प्रवृत्तीचे व्यक्ती आहात. मन शांत ठेवण्यासाठी तुम्ही नारंगी रंगाचा वापर करावा. त्याचबरोबर तुम्हाला सांगू इच्छितो, रोज दुधाचे सेवन करणे तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. दुधामुळे तुम्हाला शक्ती आणि उत्तम आरोग्य मिळेल. यासोबतच तुमच्या हाडेही खूप मजबूत होतील. नंबर पाच, सिंह राशी. प्रिय सिंह राशीच्या जातकांनो, जसं तुम्ही आयुष्यभर गर्व, नेतृत्व आणि आत्मबलाने भरलेले राहिलात, तसंच या तेजाची एक वेगळी परीक्षा तुमच्या वृद्धावस्थेत होणार आहे. ज्योतिष सांगते, तुमच्या म्हातारपणामध्ये एक छोटंसं ढग दाटू शकते. हे ढग असतील नातेसंबंधातील गुंतागुंत, घरपरिवाराच्या शांत दुरावे. ज्या लोकांसाठी तुम्ही सर्व काही दिलं, कधीकधी तेच लोक थोडं दूर जातील, थोड्या गैरसमजुती निर्माण होतील आणि तिथून सुरू होऊ शकते मनाची अस्वस्थता. तुमचं हृदय शांत राहू इच्छिते, पण मेंदू विचार करतो, हा दुरावा का? हा संवाद का नाही? पण हे सिंह राशीच्या धाडसी लोकांनो, तुमच्याकडे आहे त्या सूर्याचा आशीर्वाद जो कधीही अस्त जात नाही. उपाय अत्यंत सोपा पण परिणामकारक. दररोज सकाळी सूर्यदेवाला तांब्याच्या लोट्यातील जल अर्पित करा. त्या पाण्यात थोडासा लाल चंदन, अक्षता, तांदूळ, एक तुलसीचे पान घाला. सूर्यकिरण त्या पाण्याला स्पर्श करतील तसेच तुमच्या मनातील बेचैनी वितळू लागेल. यासोबतच चमकदार हिरवा रंग आपल्या जीवनात आणा. कपड्यांमध्ये, घराच्या पडद्यांमध्ये, ध्यानाच्या चादरीत हा रंग तुमच्या आतली घुसमट, हिरवाईक बदलून टाकेल आणि नात्यांमधील भिंतीही आपोआप वितळायला लागतील. म्हणून प्रिय सिंह राशीच्या आत्मबलाने भरलेल्या मित्रांनो, आपले म्हातारपण एक तपस्वीप्रमाणे सुंदर आणि शांत बनवा. नात्यांच्या गुंतागुंतीत हरवून जाऊ नका. नंबर सहा, कन्या राशी. कन्या राशीचे जातक आपल्या म्हातारपणात खूपच आरामाचे जीवन जगतात. हे लोक शांततेत आणि सुखात आपला वृद्धापकाळ आनंदाने घालवतात. तुमचा वृद्धापकाळ येऊनही तुम्ही जीवनाचा आनंद खूपच मस्तपणे घेऊ शकता. म्हणूनच तुमचे म्हातारपण खूप सुखात जाणार आहे. या राशीच्या लोकांचे मन खूप लवकर शांत होते. जर धनाचा विषय आला तर या लोकांचे मन त्यात खूप गुंतते. प्रिय कन्या राशीवाल्यांनो, मन एकाग्र ठेवण्यासाठी निळा रंग नियमित वापरा आणि कोणतेही इत्र, परफ्यूम वापरा. हे केल्यास शुक्र ग्रह सक्रिय राहील आणि तुमचे जीवन अधिक उत्तम होईल. नंबर सात, तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, म्हातारपणात धनासंबंधी समस्या येऊ शकते. म्हणून तुम्ही वृद्धावस्थेसाठी आतापासूनच पैसे जोडायला सुरुवात करावी. लगेच बचत करण्याची सवय लावा. तुमच्या मृत्यूनंतर हे पैसे किंवा मालमत्ता कोणालाही देऊ नये. असे केल्याने तुम्हाला म्हातारपणात जास्त समस्या येणार नाहीत. तसेच तुमचे हातपाय चालू आहेत तोपर्यंत तुमची प्रॉपर्टी कोणालाही देऊ नका. लांब आयुष्य जगण्यासाठी दररोज व्यायाम करणे आवश्यक आहे. तसेच अधिकाधिक गुलाबी रंग आणि फिकट निळ्या रंगाचा वापर करावा. नंबर आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनो, त्यांच्या शेवटच्या काळात कधी आनंद तर कधी दुःख असे अनुभव येतील. म्हणजे सुखदुःख दोन्ही जीवनात राहतील. पण सांगू इच्छितो, दुःखाचे प्रमाण कमी आणि सुखाचे प्रमाण अधिक राहील. या राशीच्या लोकांचे मन खूप लवकर शांत होते, पण दुसऱ्यांच्या दुःखाने हे खूप लवकर व्यथित होतात. त्यामुळे यांचे मन स्थिर राहत नाही. मन शांत ठेवण्यासाठी लाल रंगाचा वापर करावा. तसेच अधिकाधिक चुकंदर खाणे फायदेशीर आहे. नंबर नऊ. धनु राशी. धनु राशीचे जातक वृद्धावस्थेत आपल्या कुटुंबासोबतच राहतील. तुमचे कुटुंबीय तुमची खूप काळजी घेतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या दुःखांना लवकर विसराल. धनु राशीचे जातक फार नशीबवान असतात. म्हातारपणात तुम्ही खूप आनंदी राहणार आहात आणि तुमच्या सेवेत तुमचे कुटुंब प्रेमाने उभे राहील. तुमचे मन चंचल असते, त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी पिवळ्या रंगाचा वापर करू शकता आणि तुमच्यासाठी केळी खाणे खूपच फायदेशीर आहे. यामुळे आरोग्य सुधारेल. नंबर दहा. मकर राशी. मकर राशीवाल्यांचे म्हातारपण खूप खास असेल. तुम्ही तरुणपणी जशी लाईफ जगता आहात तशीच लाईफ तुमच्या वृद्धावस्थेतही राहील. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे काम करू शकाल आणि घरातील लोक तुमचा मानसन्मान करतील. तुम्ही म्हातारपणामध्ये अत्यंत नशीबवान ठराल. तसेच तुमचे मन लगेच एकाग्र होत नाही. मन शांत ठेवण्यासाठी हिरवा रंग वापरा आणि दररोज दोन लवंगा खा. नंबर अकरा. कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांचे म्हातारपण जीवनात थोड्या चढउतारांनी भरलेले असेल. काही क्षणी आनंद येईल तर काही क्षणी दुःख येऊ शकते. वृद्धावस्थेत सेव्हिंग करणे अत्यंत आवश्यक आहे.
त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वृद्धावस्था आनंदात जगू शकाल. तुमचा मेंदू खूप तीक्ष्ण आहे आणि तुम्ही काम सहज पूर्ण करता. पण तुमचा राग नियंत्रणात ठेवणे गरजेचे आहे, कारण तो तुमचे नुकसान करू शकतो. मादक पदार्थांचे सेवन करू नका आणि गायत्री मंत्राचा जप करा. यामुळे मन शांत राहील. नंबर बारा. मीन राशी. हे मीन राशीचे कोमल व करुणामय जातकांनो, तुमचा स्वभाव जितका खोल तितकेच तुमचे भाग्यही मजबूत आहे. ज्योतिष सांगते, तुमच्या वृद्धावस्थेत धनाची बिलकुल कमतरता राहणार नाही. कोणापुढे हात पसरावा लागणार नाही आणि आर्थिक चिंता त्रास देणार नाही. तुम्ही आयुष्यभर जपलेली साधी संयमी जीवनशैलीच तुमच्या वृद्धापकाळाचे आर्थिक कवच बनेल. घरातील लहान सदस्य, मुले, नातवंडे किंवा नातेवाईक तुमच्या सोबत अशा प्रकारे उभे राहतील जसे एखाद्या झाडाखालील थंड सावली. पण लक्षात ठेवा, तुमच्या आत एक आध्यात्मिक शक्ती आहे जी तुम्हालाही ठाऊक नाही किती मौल्यवान आहे. हाच तुमचा सर्वात मोठा खजिना आहे. एक सावधानता, शरीर आणि मन शुद्ध ठेवण्यासाठी तामसिक खाण्यापासून दूर राहा. जास्त मसालेदार किंवा अति गरम पदार्थ तुमची ऊर्जा कमी करतात. साधे सात्विक अन्न स्वीकारा. फळे, हिरव्या भाज्या आणि हलक्या आहारामध्येच तुमची खरी शक्ती दडलेली आहे. आणि जर तुम्ही दररोज थोडा वेळ ध्यान किंवा भजनासाठी दिलात तर केवळ वृद्धावस्था शांतिमय होणार नाही, तर आत्मा देखील आनंदाने भरून जाईल. प्रिय मित्रांनो, प्रत्येक राशीचे म्हातारपण हे स्वतःमध्ये एक रहस्यच असतो. कुठे सुखाची सावली असते तर कुठे आत्मचिंतनाची आवश्यकता जाणवते. पण जो व्यक्ती योग्य वेळी ज्योतिषाचे संकेत समजून घेतो तो केवळ स्वतःचे भविष्य घडवत नाही, तर आपल्या जीवनाच्या संध्याकाळीलाही योग आणि भक्तीने भरलेल्या सुंदर शांततेच्या मार्गात रूपांतरित करू शकतो. म्हणून जर तुम्हाला या व्हिडिओतून ज्ञान, सांत्वना किंवा प्रेरणा मिळाली असेल तर या प्रकाशाला तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या कुटुंबापर्यंत नक्की पोहोचवा. प्रिय मित्रांनो, जीवनाचा सूर्य मावळताना सावल्या जरी लांब होत गेल्या तरी मनातली आशेची ज्योत कधीही मंद पडू देऊ नका. म्हातारपण हे शेवट नाही, तर आत्म्याच्या अनुभवांचा सुवर्णयुग असतो. जेव्हा ज्ञानाचा प्रकाश जास्त तेजाने चमकतो, जेव्हा प्रार्थनेतून शांतीचा स्पर्श मिळतो, तेव्हा समजते जीवनाने खरे तर आत्ताच फुलायला सुरुवात केली आहे. तुमच्या राशीने तुमचा मार्ग दाखवला आहे. आता त्या मार्गावर सुंदर पावलांनी चालायचे.
हे तुमच्या संकल्पावर अवलंबून आहे. म्हणूनच स्वतःवर प्रेम करा, आरोग्याची काळजी घ्या आणि देवाच्या नामस्मरणाने प्रत्येक दिवसाला पवित्र करा. कर्म, श्रद्धा आणि संयम हे तीन दीप जीवनाच्या संध्याकाळीलाही उजळून टाकतील. चला, आपल्या या सुंदर प्रवासाला योग, भक्ती आणि सकारात्मकतेच्या नव्या प्रकाशात सुरू ठेवूया. पुन्हा भेटू एका नव्या रहस्यासोबत. तोपर्यंत हर हर महादेव, जय शनिदेव. आपले सर्व दिवस मंगलमय आणि आनंदमय होवोत.